राज्य सरकारला आता कुठल्याही परिस्थितीमध्ये टाळाटाळ करता येणार नाही आहे. त्यामुळे पवारसाहेबांनी जे टायमिंग साधलेलं आहे हे बोलण्याचं, हे फार महत्त्वाचं आहे. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या ज्या निवडणुका आहेत त्या आता 4 वर्षांनी पुन्हा एकदा होणार आहेत. तर ही एक मोठी संधी आहे शरद पवारांच्या पक्षाला महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये काहीतरी करून दाखवायचं आहे. त्या कार्यकर्त्यांसाठी त्यांनी पवारसाहेबांनी उघडलेला एक दरवाजा आहे.
सर्वोच्च न्यायालयाने येत्या 4 महिन्यामध्ये स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका घ्याव्यात अशा प्रकारचे निर्देश हे राज्य सरकारला दिले आहेत. त्यामुळे महाराष्ट्रातील राजकीय समीकरणांना, राजकीय याला वेग आलेला आहे. राजकारण जर आपण बघितलं तर अनेक सत्ताधारी पक्षामध्ये इन्कमिंग सुरू झालं आहे. त्यातले त्यात जर बघितलं, राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षातून अनेक माजी नगरसेवक शिंदे शिवसेनेत येताना पाहायला मिळत आहेत. तर दुसऱ्या बाजूला याच वेळेस नेमकं एक महत्वाचं स्टेटमेंट राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पक्षाचे सर्वेसर्वा शरद पवार यांनी एका वृत्तपत्राला दिलेल्या मुलाखती समोर आलेले आहे. त्यांनी असं म्हटलेलं आहे की एक पक्षातील म्हणजे त्यांच्या पक्षातील एक समूह अजित पवार यांच्या सोबत जाण्यास इच्छुक आहे, तर एक समूह हा समविचारी पक्षांसोबत आपण राहिलं पाहिजे अशा पद्धतीचा एक म्हणजे विचार आहे. तर त्याच्या पुढे जाऊन त्यांनी एक महत्वाचं स्टेटमेंट देखील दिलं आहे. त्यामध्ये त्यांनी म्हटलेलं आहे केंद्रामध्ये सत्ताधाऱ्यांच्या सोबत जायचं की सत्ताधाऱ्यांच्या विरोधात बसायचं या संदर्भातली भूमिका सुप्रिया सुळे यांनी घ्यावी असं त्यांनी एक महत्वाचं स्टेटमेंट केलंय. शरद पवारांनी हे स्टेटमेंट 2 दिवसापूर्वी सर्वोच्च न्यायालयाने जे निर्देश दिले त्या अनुषंगाने किती महत्वाचं आहे आणि हीच टायमिंग त्यांनी का साधलेली आहे यावरती सविस्तर चर्चा करण्यासाठी आपल्यासोबत राजकीय विश्लेषक किशोर आपटे आहेत. किशोर आपटे सर, शरद पवारांच्या स्टेटमेंटकडे तुम्ही कसं पाहता?
हे पवार साहेबांनी जे स्टेटमेंट केलेलं आहे त्याच्यामागे खूप मोठा राजकीय अर्थ आहे. कारण सर्वोच्च न्यायालयाने आताच निर्देश दिलेले आहेत की स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका ह्या 4 वर्षापासून ज्या रखडलेल्या आहेत त्या आता तातडीने घेण्याचं बंधन राज्य सरकारवरती आलेलं आहे आणि राज्य सरकारला आता कुठल्याही परिस्थितीमध्ये टाळाटाळ करता येणार नाही आहे. त्यामुळे पवारसाहेबांनी जे टायमिंग साधलेलं आहे हे बोलण्याचं, हे फार महत्त्वाचं आहे. राजकीयदृष्ट्या ते महत्त्वाचं आहे आणि मला वाटतं की ही जी टायमिंग साधण्याची हातोटी जी आहे ती महाराष्ट्रामध्ये फार थोडे जे राजकीय नेते आहेत त्यातले पवारसाहेब एक आहेत.
खरं तर मग आता ह्या स्टेटमेंटचा अर्थ नेमका काय घेतात, त्यांनी नेमकी कोणाला इशारा दिलाय? म्हणजे ते अजित पवारांच्या सोबत जाण्यासाठी म्हणजे त्यांचा पक्ष तयारी आहे की अजित पवारांचा पक्ष त्यांच्या सोबत येण्यासाठी, म्हणजे काय नेमकी टायमिंग काय वाटतं तुम्हाला?
नाही, यामध्ये आपल्याला जर पाहायचं झालं तर आता अशी गोष्ट आहे की पवार साहेबांनी जे आता म्हटलेलं आहे की राष्ट्रवादीचे जे 2 गट आहेत त्यापैकी काही लोकांना सत्तेसोबत राहण्याची इच्छा आहे, म्हणजे भाजपसोबत जाण्याची इच्छा आहे आणि काही लोकांना समविचारी पक्ष म्हणजे विरोधी पक्ष जे बसलेले आहेत त्यांच्यासोबत जाण्याची इच्छा आहे. तर ह्या संदर्भातला जो निर्णय आहे तो आता तसं पाहायला गेलं तर त्यांच्या पक्षामध्ये जयंत पाटील एक नेते आहेत आणि रोहित पवार जे आहेत ते एक नेते आहेत. त्यांच्यासाठी हे महत्त्वाचं आहे की आता हे जे वक्तव्य जे आहे हे विधानसभा झाली, लोकसभा झाली, त्यानंतरच्या कार्यकर्त्यांसाठी सगळ्यात महत्त्वाच्या ज्या निवडणुका असतात त्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका आहेत. आज कार्यकर्त्यांना नगरसेवक पद असेल, जिल्हा परिषदचा अध्यक्ष सभापती पद असेल, जिल्हा परिषदचं सदस्य पद असेल किंवा नगर परिषदेचा नगराध्यक्ष पद असेल किंवा नगरसेवक पद असेल, तर ही कार्यकर्त्यांची खरी कसोटी लागण्याची हे वेळ आहे. आणि पक्ष आणि चिन्ह हे जे ह्याच्यावरती जो वाद आहे आज राष्ट्रवादीच्या दोन गटांमध्ये, तो न्यायालयामध्ये आहे. आणि स्थानिक स्वराज्य संस्थांच्या ज्या निवडणुका आहेत त्या आपण आजपर्यंत पाहत आलोय की ह्या महाराष्ट्रामध्ये वर्षानुवर्षापासून पक्ष आणि चिन्ह विरहित स्थानिक नागरी आघाड्यां करून घेतल्या गेलेल्या आहेत अनेकदा. जर भाजपसारखा राष्ट्रीय पक्ष जर सोडला तर जे स्थानिक पक्ष आहेत त्या पक्षांनी चिन्हाचा फारसा हे केलेला नाही आहे. त्यामुळे ही एक संधी आहे शरद पवारांना, ज्यांना जे लोक सत्तेच्या लाभापासून वंचित राहिलेले लोक आहेत आणि जे सध्या अजित पवारांच्या पक्षासोबत आहेत, त्यांना आपल्याकडे खेचून घेण्यासाठी आणि आपल्याकडून त्यांना काहीतरी पदं मिळण्याच्या संदर्भातली आशा निर्माण करण्यासाठी एक चांगली संधी आलेली आहे. आणि ती संधी त्या कार्यकर्त्यांना मिळावी, जी कार्यकर्त्यांची आज 4 वर्षापासून ससेवलपट सुरू आहे महाराष्ट्रामध्ये. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका होत नाहीत, नगरसेवक निवडून येत नाहीत, जिल्हा परिषद पंचायत समितीचे कार्यकर्ते गण आणि गटातले सदस्य निवडून येत नाहीत. तर ही काही चांगली स्थिती नाही आहे. यशवंतराव चव्हाणांच्या संकल्पनेतलं पंचायत राज्य आहे ते महाराष्ट्रामध्ये प्रभावीपणे राबवण्यामध्ये शरद पवार साहेबांचा खूप मोठा वाटा आहे. आणि स्थानिक स्वराज्य संस्थांच्या ज्या निवडणुका आहेत त्या आता 4 वर्षांनी पुन्हा एकदा होणार आहेत. तर ही एक मोठी संधी आहे शरद पवारांच्या पक्षाला की त्याला महाराष्ट्रभर पोचलेला जो पक्ष आहे त्यांचा, त्याला ऊर्जित अवस्था येण्यासाठी, आणि हे टायमिंग मला वाटतं पवार साहेबांनी आता साधलेलं आहे.
खरं तर आपण विचार केला तर स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणूक म्हणजे मिनी विधानसभाच याकडे बघितलं जातं. त्यामुळे कार्यकर्ते सांभाळायसाठी दुसरी गोष्ट म्हणजे यामध्ये आता नगरपालिका येतील, जिल्हा परिषद येतील, त्यामध्ये खरं जर बघितलं लोकसभेमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष खूप मोठा म्हणून शरद पवारांच्या पक्षाला खूप मोठं बहुमत मिळालं होतं, त्यांचे जास्तीत जास्त खासदार निवडून आले, ते नंबर 1 क्रमांकाला ते होते. विधानसभेला मात्र चित्र वेगळं होतं. मात्र आता ती सुधारण्याची वेळ शरद पवार पक्षाला आहे आणि त्या अनुषंगाने त्यांनी आता ही जी निवडणूक आहे ती विधानसभेसारखीच ते घेऊन हे आता स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीत सामोरं जाणार आहे. त्यामुळे जे काही नाराज होते, ज्यांना तिकीट मिळाले नाही, जे उपेक्षित राहिले, त्यांना कुठेतरी सेटल करण्याच्या उद्देशाने हे स्टेटमेंट केलेलं वाक्य म्हणजे हे टायमिंग साधले असावं.
अगदी बरोबर, नाही बरोबर आहे, अगदी बरोबर आहे. कारण लोकसभेच्या निवडणुका झाल्या, त्यानंतर विधानसभेच्या निवडणुका झाल्या, जे कार्यकर्ते नेत्यांच्या मागे, आमदारांच्या मागे इकडून तिकडे, तिकडून इकडे जे गेले आणि आले, त्यांना आजपर्यंत काय मिळालं? आता ही वेळ आलेली आहे कार्यकर्त्यांनी की मला काय मिळालं, मी कोणाच्या मागे गेलो, मला काय फायदा झाला, ह्याचं गणित आता कार्यकर्ते मांडतील. आणि मला असं वाटतं की आता हीच ती वेळ आहे आणि ही अशी वेळ आहे की त्यावेळेला पक्ष आणि चिन्ह ह्यापेक्षा देखील कुठल्या मतदारसंघात कोणता कार्यकर्ता जास्त प्रभावीपणे काम करतो, का लोकांच्यासाठी कुठला कार्यकर्ता उपयोगी आहे, लोकसुद्धा पाहणार आहेत. कारण हे ग्रासरूटचे कार्यकर्ते आहेत, गावागावात अगदी वॉर्ड आणि प्रभाग च्या लेवलवरती काम करणारे, लोकांच्या जीवनाशी रोजचा ज्यांचा संबंध आहे, वॉटर मीटर गटर आपण जे म्हणतो शहरी भागामध्ये, तर लोकांच्या रोजच्या दैनंदिन जीवनामध्ये राजकारणाचा जो संबंध येतो तो या पंचायत समिती, जिल्हा परिषद आणि नगर परिषद किंवा महापालिकेतील नगरसेवक किंवा गण आणि गटातले जे सदस्य निवडून येतात त्यांचा असतो. आणि त्यामुळे हे मायक्रो लेवलचं जे राजकारण आहे हे खूप प्रभावीपणे पंचायत राजचं जे राजकारण आहे, स्थानिक स्वराज्य संस्थांचं जे राजकारण आहे, हे पवार साहेबांना चांगलं माहिती आहे. आणि ही ती वेळ आहे ज्या वेळेला कार्यकर्त्यांना देखील काहीतरी राजकीय पद मिळण्याची किंवा त्यांना काहीतरी काम मिळण्याची किंवा त्यांची काहीतरी आयडेंटिटी मिळण्याची कार्यकर्ता म्हणून, नेता म्हणून, तर त्यामुळे त्यासाठी आता हीच ती वेळ आहे हे ओळखून ज्यांना खरोखरच महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये काहीतरी करून दाखवायचं आहे त्या कार्यकर्त्यांसाठी त्यांनी पवारसाहेबांनी उघडलेला एक दरवाजा आहे आणि त्या दृष्टिकोनातून ते पुढचं राजकारण चं गणित मांडतील असं त्याच्यावरून म्हणायला हरकत नाही.
पण सर्वात महत्त्वाचा मुद्दा असा आहे की त्यामध्ये त्यांनी जो चेंडू आहे, सत्तेत राहायचं, सत्तेसोबत राहायचं, सत्तेच्या विरोधात बसायचं, तो सुप्रिया सुळेंच्या पुढे टाकलेला आहे. हे नेमकं समजलेलं नाही. त्यांनी असं काय केलं म्हणजे मग राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये सुप्रिया सुळे ह्याच सर्वे सर्व म्हणता येईल आता.
नाही, त्याचं कारण असं आहे की आता मला वाटतं पुढच्याच आठवड्यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची सर्वोच्च न्यायालयात जी पक्ष आणि चिन्हासंदर्भातली लढाई आहे ती सुरू आहे आणि त्याची तारीख बहुतेक पुढच्या आठवड्यामध्ये आहे. आणि मला असं वाटतं की त्या संदर्भामध्ये आता पवार साहेबांकडून पण ते चिन्ह आणि पक्षासंदर्भातला जो लढा आहे तो शेवटच्या टप्प्यात आलेला आहे. आणि अशा वेळेला म्हणजे ही मोक्याची वेळ आहे कार्यकर्त्यांसाठी देखील की आता त्यांनी नेमकं कुठल्या बाजूला राहिलं तर त्यांचा फायदा होईल. आता आपण सत्तेसोबत जातो असं जरी म्हटलं तर आज राष्ट्रवादी काँग्रेसच्या अजित पवार गटाला न्यायालयाने इलेक्शनच्या काळामध्ये जे आपण सगळ्यांना माहिती आहे की जे निर्देश दिले होते की तुमच्या चिन्हाच्या खाली न्यायप्रविष्ट असं तुम्ही लिहायला पाहिजे, मला वाटतं असं आजपर्यंतच्या इतिहासामध्ये कुठल्या न्यायालयाने कुठल्या राजकीय पक्षाच्या चिन्हासमोर ट्रेडमार्कच्या खाली जसं लिहितात तसं लिहायला सांगितलेलं नव्हतं, हे पहिल्यांदाच असं झालं होतं. त्यामुळे हे टेम्पररी आहे. अजित पवारांकडे उद्या जर पक्ष आणि चिन्ह राहिलं नाही तर त्यांची सत्तेत असूनही काय अवस्था होईल याचा एक आपण विचार करून पाहिला तर पवारसाहेबांना कदाचित पुढच्या राजकारणाची काही चाहूल असेल किंवा त्यांची पुढची काही गणित असतील त्या संदर्भातली, म्हणून त्यांनी ते तसं स्टेटमेंट केलेलं आहे.
पुढची नेमकी काय गणित असू शकते, काय वाटतं तुम्हाला?
नाही, आता न्यायालयामध्ये जी सुनावणी सुरू आहे पक्ष आणि चिन्ह संदर्भातली, तर त्या संदर्भात आता नेमकं कधीपर्यंत त्याचा निकाल होईल आणि स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकापूर्वी जर तो निकाल झाला तर आपल्याला ते न्यायालयाच्या निकालानंतरच समजू शकेल.
बरं, आता हा विषय झाला राष्ट्रवादी काँग्रेस पुरता शरद पवारांच्या पक्षांतर्गत. मात्र महायुतीतील दोन घटक पक्ष पण खूप महत्वाचे, ते म्हणजे एक झालं भाजप आणि शिवसेना. हे शरद पवारांचा पक्ष समजा राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवारांसोबत जर आला तर हे त्याला ऍक्सेप्ट करतील का? काय वाटतं तुम्हाला एक राजकीय विश्लेषक म्हणून?
नाही, तसा आता आपण सांगू शकत नाही, कारण मूळ जो विषय आहे, मूळ जे भांडण आहे ते अजित पवारांचा पक्ष आणि शरद पवारांचा किंवा सुप्रिया सुळेंचा पक्ष यांच्यातच आहे. आणि उद्या जर शरद पवारांच्या पक्षाने सोबत यायचं ठरवलं तर मला नाही वाटत की या संदर्भातले काही अडचण बाकीच्या घटक पक्षांना येईल. कारण आपण तसं पाहिलेलं आहे की जसं आपण पाहतो की मनसेला सोबत घेण्यासंदर्भातली पण खूप मोठी प्रक्रिया मागच्या काळात झाली आणि नंतर काही कारणाने भाजपने ती बाजूला ठेवली. तर अशा पद्धतीने पवारसाहेबांनी सोबत यावं ह्यासाठी ह्यापूर्वी देखील प्रयत्न झाले होते, पण पवारसाहेबांनी जाणीवपूर्वक तत्वाचं राजकारण करण्याच्या दृष्टिकोनातून त्यांनी भाजपसोबत जायचं नाही असा निर्णय घेऊन ते बाजूला राहिले. त्यामुळे हा जो विषय आहे हा सोबतच्या घटक पक्षांच्या साठी काही अडचणीचा होईल असं मला वाटत नाही.
बरं, अगदी शेवटचा प्रश्न घेतो मी आता. आतापर्यंत इतिहासामध्ये शरद पवारांनी जे जे वक्तव्य केले त्याच्या विरोधात गोष्टी घडलेल्या आहे, झालेल्या आहे, त्यामुळे हे वक्तव्य देखील तशात मोडू शकता का?
नाही, शरद पवार हे मुरब्बी राजकारणी आहेत, म्हणून मी म्हटलं की पवार साहेबांनी आता जे टायमिंग साधलेलं आहे हे जे बोलण्याचं, त्यामागे जी आता आपण चर्चा केली पार्श्वभूमी, न्यायालयातली लढाई किंवा या संदर्भातलं आता व भविष्यामध्ये येऊ घातलेल्या निवडणुका किंवा या संदर्भामध्ये दोन्ही पक्षांच्या नेत्यांच्यामध्ये असलेलं सध्याचं जे वातावरण आहे, कारण सत्तेसोबत गेलेल्या लोकांना तसं काही मिळालं नाही आहे भाजपसोबत गेल्यानंतर, त्यामुळे हे एकूणच जी काही परिस्थिती आहे ती पवारसाहेबांना आकलन आहे या सर्वाचं. आणि त्या दृष्टिकोनातून त्यांनी हा एक राजकीय मुलाखत देताना टाकलेला एक प्रकारचा डाव असं आपण म्हणू शकतो, राजकीय डाव पुढचा त्यांनी टाकलेला आहे. तर आता पाहूया, आपल्याला कळेलच लवकर की या संदर्भामध्ये आता त्याला रिॲक्शन काय मिळेल त्यांच्या कार्यकर्त्यांकडून.
धन्यवाद तुम्ही LetsUpp सोबत संवाद साधल्याबद्दल. खरं तर शरद पवारांनी देखील स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीच्या अनुषंगाने हा एक टाकलेला बॉम्ब आहे की वेगळी रणनीती आहे ते येत्या काही दिवसातच स्पष्ट होणार आहे. Prashant Godse, LetsUpp Marathi, Mumbai.
सोशल मीडियाच्या भाऊगर्दीत विश्वासार्हतेने चकाकणारे नाव म्हणजे LetsUpp Marathi.
नाही, सगळ्यांना, सगळ्या नागरिकांना ती स्पीच, ती राईट आहे.
लेट्सअप वरील मुलाखती म्हणजे विचारांचा खजिना.
पण त्यानंतरच्या निवडणुकीमध्ये मला सोडून गेले.
बातम्या केवळ वस्तुस्थिती सांगणाऱ्या, न प्रोपगंडा, फक्त जनतेचा अजेंडा.
असं त्यांचं म्हणणं आहे. त्यांनी आता पत्रकार होणार आहेत आणि त्यांनी जे डायलॉग्स आहेत.
क्योंकि आने वाला कल जाने वाला है, जाने वाला कल आने वाला है.
राजकारण, मनोरंजन असो की क्रीडा क्षेत्र, महाराष्ट्राची स्पंदने संवेदनशीलतेने टिपणारे माध्यम म्हणजे LetsUpp Marathi. जगासोबत एक पाऊल पुढे राहण्यासाठी लेट्सअपचे ॲप, सोशल मीडिया आणि वेबसाईट सोबत कनेक्टेड रहा.